चला तर मंडळी, आज फायनली वेकेशनला जायचा दिवस उजाडला. तसं नाही, या ट्रिपला जाण्यासाठी मुलं भयंकर एक्सायटेड आहेत. आठवड्याभरापासून त्यांची प्लॅनिंग सुरू होती, कुठली बॅग घेऊन जायची, कपडे काय पॅक करायचे, ट्रिपला जाताना काय करायचं, तिथे गेल्यावर काय करणार, या सगळ्यांची लिस्ट त्यांनी बनवली होती. आज दुपारी निघायचं आहे म्हणून सकाळी उठून आधी मुलांसाठी बिस्किट्स, खारी, चिवडा, स्नॅक्स बॅगमध्ये पॅक केलं. आज दुपारी आम्हाला निघायचं होतं, तर दुपारचं जेवण करूनच निघूया असं आम्ही ठरवलं होतं. दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आणि लक्षात आलं घरी भाजीच नाही आहे. मग काय, बागेमध्ये गेले आणि एक भरत्याचं वांगं लागलं होतं तिथे, काही शिमला मिरची, पात्याची कांदे मिरची सगळं तोडून आणलं आणि चणचणीत वांग्याचं भरीत बनवायला सुरुवात केली. आणि खरं सांगायचं ना, यावर्षी मी पहिल्यांदाच वांग्याचं झाड लावलंय आणि पहिल्यांदाच घरच्या वांगीचं भरीतही बनवते. तुम्हाला माहित आहे का, अमेरिकामध्ये जर स्टोव्हवर वांगी भाजली तर एवढा धूर होतो की लगेच फायर अलार्म वाजायला लागतं आणि पाच ते दहा मिनिटात फायर ट्रक आपल्या घरासमोर येऊन उभा होतो. आता हे सगळं टाळण्यासाठी मी वांगं एअर फ्रायरमध्ये भाजते, त्यामुळे वांगं तर व्यवस्थित भाजलंच जातं, शिवाय घरभर धूरही होत नाही. चला, घरच्या organic वांग्याचं भरीत खूप टेस्टी झालं होतं. ऑलमोस्ट निघायची वेळ झाली आहे, तर निघायच्या आधी गॅस स्टोव्ह, काउंटर वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि सलग तीन दिवस घर बंद राहिलं म्हणून सगळ्या झाडांना पाणी घालून घेते. चला, झाडांना पाणी घालून झालं, घर पण सगळं आवरून घेतलं आणि आम्ही पण सगळे तयार झालो वेकेशनसाठी.